आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील गणेश हायस्कूल शेवाळे येथे सालाबादप्रमाणे दोन हजार पंधरा पासून ते आजपर्यंत नियमित स्काउट गाईडची शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षीही एकोणतीस डिसेंबर पासून ते एक जानेवारी पर्यंत चार दिवसांचे स्काउट गाईड दोघांचेही हिवाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वावलंबन आणि मात्रा मृद्या, निसर्ग प्रेम, प्रामाणिकपणा अशी संघभावना, नेतृत्व गुण, निर्णय क्षमता असे विविध प्रकारचे संस्कार या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर घडत असतात. चार दिवस विद्यार्थी स्वतःची सर्व कामं स्वतःच करत असतो. स्वयंपाकापासून तंबू सजावट, साफसफाई, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे इत्यादी सर्व कामं विद्यार्थी करत असतात. विद्यार्थ्यांसोबत शिक्षकही चार दिवस निवासाला मुक्कामी राहत असतात. स्काउट विभागाचे विभाग प्रमुख S P Patil sir, Suvarna Singh Girase sir, Marathe madam, Pankaj Borse sir, Laxman Jagtap sir, कला शिक्षक सुनील मोरे आणि मुख्याध्यापक ए जे नेरकर सर, पर्यवेक्षक सतीश एम देशमुख सर, सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने हा शिबिर पार पडला. एकोणसाठ गाईड, एक्क्याऐंशी स्काउट, एकूण एकशे चाळीस स्काउट गाईड सहभागी झाले होते. सदर शिबिर वाडी शेवाडी प्रकल्पाच्या शेजारी चिमठाणे साक्री रस्ता लागून आयोजित करण्यात आले.
मी स्काउट शिक्षक, माझे नाव S V Patil sir, Ganesh high school Shewale, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आम्ही दहा वर्षापासून या निसर्गाच्या सानिध्यामध्ये प्रत्येक वर्षी चार दिवसाचा कॅम्प घेत असतो, स्काउट शिबिर घेत असतो. पण आम्ही अजून दोन वर्षापासून स्काउटांसोबत गाईड शिबिर देखील हे चालू केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना स्काउट शिबिराच्या माध्यमातून त्यांच्या मनामध्ये एक निसर्गप्रेम वाढतं. पक्ष्यांच्या बोली असतील, पशूंच्या बोली असतील, नदी नाल्यांचे बोली असतील, गाणे ऐक असतील, हे त्यांना ऐकायला मिळतात आणि त्यांच्याबरोबर त्यांचं अजून प्रेमाचं नातं जवळीक होतं. खरं म्हटलं तर विद्यार्थ्यांना या स्काउटच्या माध्यमातून स्काउट गाईड यांना की हा एक संघ आहे आणि संघाच्या माध्यमातून त्यांना नेतृत्व करण्याचे गुण त्यांच्यामध्ये हे प्राप्त होत असतात. एक प्रामाणिकपणा, संयमशीलपणा आणि त्याच्यानंतर की विविध प्रकारचे जे काही सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास घडवण्यासाठी विविध प्रकारचे जे काही नैतिक गुण आहेत ते ते संपादन करत असतात. एक आदर्श नागरिक भविष्यामध्ये कसा निर्माण होईल, एक उत्तम नागरिक भविष्यामध्ये कसा निर्माण होईल, याच्या मागे हे जे स्काउट शिबिर आहे याचं श्रेय असतं. आणि आमचा एकच हेतू आहे की स्काउट आणि गाईडच्या माध्यमातून एक सुदृढ असा नागरिक, एक उत्तम नागरिक तयार करावा आणि आपल्या देशाला त्यांनी आपलं योगदान द्यावं, हा त्या मागचा हा हेतू असतो. आणि खरोखर मुलांना खूप आनंद वाटतो. या चार दिवसामध्ये घरदार ते विसरतात. एवढंच नाही की आईवडिलांना सुद्धा ते तीन चार दिवसापर्यंत त्यांच्यापासून ते अलिप्त राहतात. आणि या ठिकाणी आल्यानंतर तंबू सजावट करणं, त्याच्यानंतर तंबू उभारणं, सजावट करणं, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही वेस्टेज आहेत ते गोळा करणं आणि त्याच्यापासून सजावट करणं, म्हणजे त्यांच्या मना त्यांच्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणला या ठिकाणी वाव मिळत असते. आणि या ठिकाणी स्वच्छंद मनाने विद्यार्थी हा आनंद घेत असतात. खरं तर म्हटलं तर विद्यार्थी घरी सात वाजेला उठतील, साडेसातला उठतील, परंतु या ठिकाणी या शिबिराचे जे नियम आहेत ते विद्यार्थ्यांना मान्य असतात आणि बरोबर पहाटेला उठतात. पहाटेला पाच वाजेला उठवलं तर या ठिकाणी रामधून वगैरे घेतली जाते आणि त्याच्यानंतर प्रांतविधीला पाठवलं जातं. आणि प्रांतविधी झाल्यानंतर एक अर्धा तासाचा की बिपिनचा जे काही सिक्स व्यायाम प्रकार आहेत ते घेतले जातात. कारण या व्यायाम प्रकाराच्या माध्यमातून या व्यायाम प्रकाराच्या माध्यमातून त्यांचं जे आरोग्य आहे, आरोग्य उत्तम राहतं आणि तेही निसर्गाच्या सानिध्यामध्ये. त्याच्यानंतर त्यांना स्वयंपाकाचा अनुभव येतो, कारण की घरी त्यांना आई आयतं असं स्वयंपाक करून देत असते, त्यांना रेडी स्वयंपाक मिळतो. आणि त्या ठिकाणी मुलं नाटकं करतात, मला ही भाजी आवडत नाही, ही पोळी असं तू जरा असंच केली तसंच केली, नाही का. परंतु त्या मागे त्या आईचे किती कष्ट असतात, त्या पोळीच्या मागे तिला किती चटके सहन करावे लागतात. हा जो अनुभव आहे हा अनुभव प्रत्यक्ष या स्काउट आणि गाईड शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना येत असतो.
प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.